अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील कापड बाजार रोड बिरोबा चौकातील सप्तशृंगी माता मंदिरात चैत्र उत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला आहे. सदर चैत्रोत्सवानिमित्ताने सप्तशृंगी माता मंदिरात आकर्षक अशी द्राक्षांची आरस सजावट करण्यात आली होती. यावेळी मंदिरासमोर द्राक्षांची आरस असलेल्या सुंदर मंडप देखील उभारण्यात आला होता. यावेळी आई सप्तशृंगी देवीची विधिवत पूजा अर्चा करण्यात येऊन महाआरती संपन्न झाली. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी हजारो भाविक भक्तांनी मातेचे दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. दरम्यान युवा नेते विवेक कोल्हे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते विधिवत महापूजा करण्यात येऊन महाआरती संपन्न झाली आहे. या प्रसंगी राज्य पतसंस्थेचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, माजी नगराध्यक्ष सुहासिनीताई कोयटे, अमृत संजीवनीचे पराग संधान, माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, ऐश्वर्याताई सातभाई, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे संदीप वरपे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष कृष्णा आढाव, माजी नगरसेवक मंदार पहाडे, कैलास जाधव, शिवसेना शहर प्रमुख सनी वाघ, DR Kale, Vinod Rakshe, Bablu Wani, Yogesh Waghul, Atul Shetkale, Rajabhau Shingi, मोनिकाताई संधान, अशोक लकारे, विक्रमादित्य सातभाई आदी मान्यवर भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चैत्र महोत्सवानिमित्ताने सप्तशृंगी मित्र मंडळ सातत्याने काही ना काही समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी घेत असतं आणि आज जवळपास चौथं वर्ष आहे. 3000हून अधिक लोकांचा अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. शारदा महामंडलेश्वर शारदानंदगिरी महाराज यांच्या माता ताई यांच्या मार्फत आत्ताच प्रवचनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि महिला असतील, कोपरगावच्या सर्वच भागातून या ठिकाणी लोक येतात आणि मोठ्या प्रमाणात अन्नदानाचा कार्यक्रम होतो. या निमित्ताने आई जगदंबे चरणी, या ठिकाणी सप्तशृंगी माते चरणी एवढीच प्रार्थना करतो की सुख समृद्धी भरभराटी या कोपरगाव नगरीमध्ये राहावी आणि जातीपातीचा तेढ कमी व्हावं आणि जे काय आसमानी संकट या ठिकाणी शेतकऱ्यांवर येत असतं ते दूर व्हावं आणि येणारा पावसाळा हा शेतकऱ्यांना सुखकर असा राहावं, हीच आई सप्तशृंगी माते मी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि भयमुक्त कोपरगाव या ठिकाणी व्हावं ही देखील मी या निमित्ताने प्रार्थना करतो.